कधी कधी प्रश्न पडतो, या महायुतीच्या नेत्यांना नक्की झालंय तरी काय? एका मागोमाग एक असे वक्तव्य येतात की त्यातून वाद निर्माण होतोच आहे. मागच्या वेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी काही दिवसांपूर्वी मुंबईत राहायचे म्हणून मराठी शिकणे गरजेचे नसल्याचा शोध लावला आणि आता त्या पाठोपाठ राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी तर आता हिंदीला डोक्यावरच घेतलंय. हिंदी ही आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे, हिंदी ही आमची लाडकी बहीण आहे असं वक्तव्य सरनाईकांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्याने मराठी भाषिक नाराज झाले असून आता यात अजून एक वादाची ठिणगी पडली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि मनसेने त्यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घ्यायला सुरुवात केली, पण त्यांनी हे वक्तव्य का केलंय, याच्या मागे काय राजकारण सांगितलं जात आहे आणि संपूर्ण प्रकरणात नक्की राजकारण कसं तापतंय हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. सर्वात प्रथम प्रताप सरनाईक नक्की काय म्हणाले ते आपण पाहूया. मुंबईमध्ये एका कार्यक्रमादरम्यान प्रताप सरनाईकांनी हे वक्तव्य केलं. त्यांनी जे म्हटलंय ते वक्तव्य देखील हिंदीमध्येच आहे, त्यामुळे हे वक्तव्य मी तुम्हाला जसंच्या तसं सांगतो. अभी ठाणे में जब भी मेरे कार्यकर्ताओं से, मेरे उस विभाग के जनता से जब भी मैं बात करता हूं तो प्योर मराठी में बात करता हूं, मगर जैसे जैसे थाना की हद क्रॉस करता हूं, म्हणजे सीमा क्रॉस करतात, और मीरा भाईंदर की ओर जाता हूं तो मीरा भाईंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है. हम भी कभी कभी हिंदी बोल देते हैं, मगर बीच में हमारे एक दो वर्ड इंग्लिश आ जाते हैं तो कभी मराठी आ जाते हैं. तो हमारी ये बोली भाषा हम हिंदी को कहते हैं. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से हम आज इतने देखो 237 के ओवर पर हम आ गए हैं. एकूणच काय तर त्यांनी हिंदी भाषेला लाडकी बहीण म्हटलंय, बोली भाषा हिंदीला म्हटलंय आणि याच हिंदी भाषेमुळे 237चा आकडा इलेक्शनमध्ये मिळालाय असं त्यांनी वक्तव्य केलंय. आता या वक्तव्यामुळे शिवसेना नेते संजय राऊत चांगलेच संतापले. त्याचा समाचार राऊतांनी जळगाव येथे झालेल्या पत्रकार परिषदेत घेतला. राऊत म्हणाले, मराठी माणसाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी, त्याला मराठी माणूस म्हणून स्वाभिमानाने जगता यावं यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली आणि हेच लोक आता म्हणतायत की आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार आहोत. त्यांच्या नेत्यांना मराठी संदर्भातील हीच तुमची मुख्य भूमिका आहे का असा प्रश्न विचारला पाहिजे. त्यांचा जो विचार आहे तो हा भाजपचा विचार आहे, हा अमित शहांचा विचार आहे. मी वारंवार सांगतो, त्यांच्या पक्षाचे नेते आणि प्रमुख अमित शाह आहेत, त्यामुळे शहा जे बोलतात तेच हे लोक बोलतात असा टोला राऊतांनी लगावला.
pratap sarnaik यांच्या वक्तव्यावर मनसेने देखील तीव्र प्रतिक्रिया दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना आवरावं अशी प्रतिक्रिया मनसे नेते यशवंत किल्लेदार यांनी दिली. जर मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबई घाण ठेवणार असाल तर ते आम्हाला मान्य नाहीये आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून महाराष्ट्र आणि मराठी माणसासाठी लढत राहू असे किल्लेदार म्हणाले. माझ्या राजाची, राज्याची, मुंबईची आणि माझ्या बापाची, वाडवडिलांची भाषा ही मराठी आहे. मुंबई देखील मराठी माणसांची आहे हे pratap sarnaik यांना माहीत आहे की नाही? अगोदर त्यांची मंत्री हिंदी भाषेला राष्ट्रभाषेचा दर्जा द्यायला हवा असे बडबडले होते, असा टोलाही त्यांनी भैयाजी जोशी यांचे नाव न घेता किल्लेदार यांनी लगावला. pratap sarnaik यांच्या या आता वक्तव्यामुळे राजकारण तापायला लागलंय. हे मराठीच्या मुद्द्यावर सुरू झालेल्या शिवसेना पक्षाचे मंत्री आहेत का असा सवाल देखील उपस्थित होतोय. त्यांनी उत्तर भारतीयांच्या मतांसाठी मराठी भाषेला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न केलाय, त्यामुळे विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार हल्लाबोल देखील केलाय. पण महत्वाचा प्रश्न म्हणजे pratap sarnaikांनी असं वक्तव्य का केलं असेल, यामागे काय राजकारण आहे? तर माध्यमे ज्याप्रमाणे सांगतायत की सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेण्याचा आदेश दिलाय. त्यानंतर सर्वच पक्ष जे आहेत ते निवडणुकीसाठी कामाला लागलेत. त्यातच मुंबई महानगर परिसरात 8 महानगरपालिका आहेत. यामध्ये मीरा भाईंदर आणि वसई विरार भागात उत्तर भारतीय मतांची संख्या ही जवळपास 35% आहे. त्यामुळे या मतांचं गणित जुळवण्यासाठी शिंदे गटाचे मंत्री pratap sarnaikांनी हिंदी भाषिकांपुढे हुजुरेगिरी जी आहे ती सुरू केली असे माध्यमे म्हणतात. आता त्यांच्या या वक्तव्यामुळे मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला असून देखील मराठीच्या प्रसारासाठी काम करण्याऐवजी मंत्रीच उत्तर भाषिक मतांसाठी मराठी अस्मितेला लाथाडत असतील तर त्यांचं उत्तर हे मराठी मतदारांनी मतपेटीतून द्यायला हवं असं देखील विरोधक म्हणतात. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.